नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वेदांत टेक्नॉलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वेदांत टेक्नॉलॉजी मोबाईल ॲप कशा पद्धतीनं घ्यायचं आहे, रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, त्याचं पेमेंट कसं करायचं आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काय काय भेटणार आहे ते आपण पूर्ण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण मोबाईल ॲप कशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये घ्यायचं आहे ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण मोबाईल ॲप रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि कसं घ्यायचं ते पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्याला मोबाईलमध्ये जे आपलं प्ले स्टोअरचं जे बटन आहे तर ह्या प्ले स्टोअरच्या बटनावर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर हे ओपन करून घ्यायचं आहे. या बटनावर ओपन केल्यानंतर जो आपला सर्च बॉक्स आहे, सर्च बॉक्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे वेदांत टेक्नॉलॉजी नाव जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं हे इन्स्टॉल ऑप्शन येईल. या इन्स्टॉल बटनावर क्लिक करून काय करायचं आहे, आपल्याला डाउनलोड करून ते इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. आणि इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक नंतर ओपन असं ऑप्शन येणार आहे. या ज्या प्रोसेस आहेत त्या सुरुवातीला आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर वेदांत टेक्नॉलॉजी हे जे नाव आहे ते सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला इन्स्टॉल ऑप्शन येईल, तर ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आणि इन्स्टॉल केल्यानंतर मोबाईल ॲप जे आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. मोबाईल ॲप ओपन करून घेतल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला एक दोन ऑप्शन येतील, एक रजिस्ट्रेशन आहे आणि एक लॉग इन आहे. जर आपण याच्या अगोदर जर लॉग इन केलेलं असेल तर डायरेक्ट लॉग इन बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. जर आपण पहिल्यांदाच या मोबाईल ॲपमध्ये आपण रजिस्ट्रेशन करत असाल तर काय करायचं आहे, तर ही जे रजिस्ट्रेशन ऑप्शन आहे तर याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असं रजिस्ट्रेशनचा पूर्ण अकाउंट फॉर्म जे आहे ते आपल्याला ओपन होईल. सुरुवातीला आपलं नाव आहे ते पूर्ण नाव टाईप करून घ्यायचं आहे. नाव टाईप करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 नंबरला मोबाईल नंबर आहे, तो मोबाईल नंबर आपला आपला स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपला जो ईमेल ID आहे तो आपल्याला ईमेल ID पण रजिस्टर ईमेल ID आहे तो या ठिकाणी ईमेल ID टाकायचा आहे. आणि या ठिकाणी खाली जो पासवर्ड दिलेला आहे तो पासवर्ड कुठला टाकायचा आहे, जो आपल्याला आपल्या लक्षात राहील, आपली जन्मतारीख असेल, मोबाईल नंबर असेल किंवा आपल्या मुलाचं जन्मतारीख असेल तर ते आपण कुठलाही आपण पासवर्ड क्रिएट करू शकतो. त्यानंतर खाली ऑप्शन आहे स्टेट, तर या ठिकाणी स्टेट जे आहे ते आपलं स्टेट कुठलं आहे तर महाराष्ट्र स्टेट आहे, तर महाराष्ट्र स्टेट निवडायचं आहे. आणि इथं I agree बटनावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून आपल्याला रजिस्ट्रेशनवर क्लिक करून घ्यायचं आहे.
रजिस्ट्रेशन क्लिक केल्यानंतर आपल्याला काय होईल, असं लॉग इन ऑप्शन येईल किंवा पुढे काय होईल, डॅशबोर्ड ओपन होईल. या पद्धतीने आपल्याला डॅशबोर्ड ओपन होईल. जर आपण पहिलं रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इन साठी आपल्याला काय वापरायचं आहे, तर लॉग इन साठी आपण रजिस्ट्रेशन करताना जो मोबाईल नंबर वापरलेला आहे तर तोच मोबाईल नंबर आपल्याला काय करायचा आहे, या ठिकाणी मोबाईल नंबर टाईप करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं जो पासवर्ड आपण क्रिएट केलेला आहे, म्हणजे नवीन तयार केला आहे, तर तोच पासवर्ड आपल्याला काय करायचा आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. जर आपल्याकडून पासवर्ड विसरलेला असेल तर या फॉरगेटच्या माध्यमातून रिसीट पासवर्ड आपण करू शकतो, हे आपल्याला विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या ॲपमध्ये काय काय पाहायला मिळणार आहे, तर एक नंबरला काय दिलेलं आहे, GCC TBC. तर GCC TBC मध्ये आपल्याला इंग्लिश, मराठी 30-40 शब्द, हिंदी याचे जे लेटर, स्टेटमेंट, ईमेल आणि Objective Questions, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला लेटर साठी जे आहे ते एकूण 35 मार्क आहेत आणि Objective Questions साठी आहे तर 25 मार्क आहेत. तर आपल्याला इथं जे 60 मार्क आहेत, 60 मार्क आहेत, ते 60 पैकी 60 मार्क मिळवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या ॲपचं जे आहे ते हे करून घ्यायचं आहे. आपल्याला GCC TBC ॲपचं आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन काय, याचं रजिस्ट्रेशन आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्याचं Typing झालेलं आहे, जर आपल्याला मराठी स्टेनो शिकायचं असेल, शांती शीघ्रचं त्याच्यामध्ये व्हिडिओ लेक्चर आहेत, पहिल्यापासून एंडपर्यंत जे व्हिडिओ लेक्चर आहेत, त्यानंतर 60, 80, 100 याचे जे डिक्टेशन आहेत आणि अभ्यास जे आहे ते रेकॉर्डेबल भेटतील. आपण ह्याचा कालावधी जे आहे ते आपल्याला 6 महिन्याचा कालावधी आहे. GCC TBC mobile ॲपचा पण आपल्याला कालावधी जे आहे ते 6 महिन्याचा आहे. GCC TBC app जे आहे त्याची किंमत फक्त आपल्याला 20 रुपये आहे. त्यानंतर खाली इंग्लिश स्टेनो म्हणून ऑप्शन दिलेला आहे, तर इंग्लिश स्टेनोमध्ये आपल्याला पिटमॅनचं बुक आहे, तर त्याच्यामध्ये व्हिडिओ लेक्चर पहिल्यापासून शेवटपर्यंत आणि 60, 80, 100, 120 याचे पण आपल्याला डिक्टेशन मिळू शकतील. त्यानंतर याच्या खाली जे दिलेलं आहे ते टॅली प्राईम आहे, तर टॅली प्राईममध्ये आपल्याला अकाउंट कसं तयार करायचं, त्यानंतर वॅटच्या एंट्र्या कसं करायच्या, कॉस्ट कॅटेगरी, कॉस्ट सेंटर, त्यानंतर GST कशा पद्धतीने एंट्री आहे ते पूर्ण आपल्याला स्टार्ट टू एंड आहे आणि त्यानंतर नोट्स आहेत आणि व्हिडिओ लेक्चर पण आहेत. त्यानंतर खाली MSIT आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इरा कशा पद्धतीने सोडवायचं आहे ते पण आपण पाहू शकतो. आपण हे झाल्यानंतर आपल्याला सध्या सुरुवातीला पेमेंट कशाचं करायचं आहे, तर आपल्याला सुरुवातीला पेमेंट करायचं आपल्याला फक्त GCC TBCचं. तर GCC TBC आपल्याला ह्या ऑप्शनवर काय करायचं आहे, ज्या गोष्टीचं पेमेंट करायचं आहे आपल्याला त्याच्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. GCC TBC वर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी असं GCC TBCचा ऑप्शन तयार येईल. हा ऑप्शन आल्यानंतर या ठिकाणी जोपर्यंत आपण पेमेंट करत नाही तोपर्यंत या ठिकाणी पेमेंटचा ऑप्शन येईल. ज्या दिवशी पेमेंट करताल त्या दिवशीपासून तो ऑप्शन येणार नाही. याचा जे कालावधी दिलेला आहे ते कालावधी किती आहे, 6 महिन्याचा आहे. तर आपण न्यू बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बाय नावचा असा ऑप्शन येईल.
बाय नावचा ऑप्शन येईल. बाय नावच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 19 रुपयाचं पेमेंट आहे आणि ऑनलाईन पेमेंट करत असताना एक्स्ट्रा एक चार्ज 1 रुपया कटत आहे. त्यामुळे आपण पेमेंट कशा पद्धतीने करू शकतो? जर आपल्या मोबाईलमध्ये फोनपे, गुगल पे, इंटरनेट बँकिंग असेल तर आपण ऑनलाईन पेमेंटच्या माध्यमातून पण पेमेंट करू शकतो. नंतर आपण आपल्या मोबाईलमध्ये काही गोष्टी नसतात तर QR कोडच्या माध्यमातून पण आपण पेमेंट करू शकतो. तर QR कोडवर क्लिक करायचं आणि पेमेंटवर क्लिक करून घ्यायचं आहे. पेमेंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नंतर या ठिकाणी GCC TBC ऑप्शनवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. GCC TBC ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपली पहिल्यापासून डॅशबोर्ड जे आहे ते आपल्याला ओपन होईल. या ठिकाणी पेमेंट केल्यानंतर व्ह्यूचा ऑप्शन येईल, तर व्ह्यू बटनावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे ब्लँक पेज येईल, तिथं लाईव्ह आहे, कंटेंट आहे, टेलिग्राम आहे, असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. तर वेगवेगळे ऑप्शन आपल्याला ते घेण्यासाठी काय करायचं आहे, तर या ठिकाणी आपल्याला कंटेंट ऑप्शनवर काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर कंटेंट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे हे वेगवेगळे ऑप्शन दिसणार आहेत. तर आपल्याला पहिल्या टॅबमध्ये काय दिलेलं आहे, MS Office 2019 Objective Question, त्यामध्ये chapter wise Word, Excel, PowerPoint, PageMaker ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यानंतर आता पाठीमागे ज्या परीक्षा झालेल्या आहेत जून 2025, त्या परीक्षेमध्ये इंग्लिश 30-40, मराठी 30-40 याचे जे शब्द क्वेश्चन झालेले आहेत, परीक्षा झालेल्या आहेत, तर त्या परीक्षेचे जे क्वेश्चन आहेत ते चॅप्टर वाईज आहेत. त्याच्यामध्ये आपण प्रॅक्टिस क्वेश्चन टेस्ट करू शकतो, सोडवू शकतो, टेस्ट क्वेश्चन सोडवू शकतो. त्यानंतर पुढे जो टॅब दिलेला आहे डिसेंबर परीक्षेमध्ये पण जे परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षेमध्ये इंग्लिश 30-40, मराठी 30-40 याचे जे क्वेश्चन पेपर आहेत तर ते आपण PDFच्या माध्यमातून पण सोडवू शकतो, पाहू शकतो, टेस्टच्या माध्यमातून पण पाहू शकतो आणि प्रॅक्टिसच्या माध्यमातून पण सोडवू शकतो. त्यानंतर जुलैमध्ये जी एक्झाम झालेली आहे त्या जुलैच्या एक्झामचे पण आपल्याला त्याच्यामध्ये क्वेश्चन पेपर पाहायला मिळतील. त्याच्या खाली जो टॅब दिलेला आहे हा काय दिलेला आहे, GCC TBC exam letter statement. याच्यामध्ये जे आपल्याला इमेज आहेत, लेटर स्टेटमेंटच्या जे इमेज आपल्याला आवश्यक इमेज आहे तर त्या इमेजवर आपल्याला काय करायचं, ते क्लिक केल्यानंतर वेगवेगळे फोल्डर ओपन होतील. त्या फोल्डरमध्ये आपल्याला काय करतील, त्या विषयाचे लेटर स्टेटमेंटचे इमेज आहे ते आपल्याला ओपन होतील. त्यानंतर खाली दिलेले आहेत GCC TBCचे लेटर स्टेटमेंटचे आपण इमेज पाहिले आहेत. त्याच्यानंतरचा ऑप्शन जो आहे English Marathi 30-40 letter statement video. जर आपल्याला इमेजच्या माध्यमातून लेटर स्टेटमेंट समजलं नसेल तर आपल्याला याच्यामध्ये स्क्रीन रेकॉर्डिंग, व्हाईट बोर्ड रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण याच्यामध्ये काही व्हिडिओ बनवलेले आहेत तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लेटर स्टेटमेंट ईमेल हे पूर्ण चॅप्टर सोडवू शकतो. त्यानंतर याच्यासाठी जे आवश्यक बुक आहे इंग्लिश, मराठी, हिंदीसाठी 30, 40साठी जे आवश्यक बुक आहे तर ते बुक सुद्धा आपण त्याच्या माध्यमातून पूर्ण रेफर करू शकतो. हे रेफर झाल्यानंतर आपल्याला GCC TBC question PDF all year म्हणजे 2016 पासून आतापर्यंत जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत त्या सगळ्या परीक्षेचे सगळे क्वेश्चन पेपर आपल्याला ह्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. आता मोबाईल ॲपमध्ये काय असणार आहे, तर मोबाईल ॲपमध्ये आपल्याला या ठिकाणी MS Office 2019 याच्यामध्ये प्रॅक्टिस क्वेश्चन आहेत, टेस्ट क्वेश्चन आहेत, त्यानंतर PDF notes आहेत. याच्यामध्ये जेवढे चॅप्टर आहेत त्याचे जे आहेत आपल्याला क्वेश्चन पाहायला मिळतील. त्यानंतर GCC TBC ज्या आपल्याला परीक्षा परिषदेमार्फत ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षेमार्फत इंग्रजी 30, मराठी 30 याचे जे एकूण क्वेश्चन जे आहेत आपल्याला 5200 प्रश्न ते प्रॅक्टिसच्या माध्यमातून, टेस्टच्या माध्यमातून आपल्याला ते सोडवायला येणार आहेत. त्यानंतर इंग्रजी 40, मराठी 40 याच्यामधील प्रॅक्टिस क्वेश्चन आहेत, त्यानंतर टेस्ट क्वेश्चन आहेत, याचे एकूण क्वेश्चन जे आहेत 5475 असे आपल्याला एकूण क्वेश्चन याच्यामध्ये सोडवायला मिळणार आहेत. त्यानंतर MS ऑफिसचे जे क्वेश्चन आहेत, प्रॅक्टिस क्वेश्चन, टेस्ट क्वेश्चन असे याचे एकूण जे क्वेश्चन आहेत ते 1200 आहेत. तर आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून याचे क्वेश्चन आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर GCC TBC मध्ये जे आपल्याला लेटर आहे, त्यानंतर स्टेटमेंट आहे, ईमेल आहे, तर याचे जे आहे ते पूर्ण आपल्याला काय आहे ते पूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला आपण घरी बसून आपण ते व्हिडिओ किती वेळेस आपण पाहू शकतो आणि त्यानंतर PDFच्या माध्यमातून आपण त्या पूर्ण टेस्ट पण आपण सोडवू शकतो आणि व्हिडिओ पण पाहू शकतो. येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला 25 पैकी 25 गुण मिळवण्यासाठी काय करावं लागेल? आपण मोबाईल ॲप घेतलेला आहे, त्याचं पेमेंट केलेलं आहे, परंतु त्याचा आपण वापरच करत नाही. तर वापर नाही केला तर आपल्याला परीक्षेमध्ये पूर्ण गुण मिळणार नाहीत. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते आपण याच्यात पाहणार आहोत. या ठिकाणी प्रवेश घेतलेल्या पहिल्या दिवसापासूनच आपल्याला ह्या मोबाईल ॲपचा वापर करायचा आहे, कारण ह्या ॲपची किंमत फक्त 20 रुपये आहे आणि याचा कालावधी 6 महिन्याचा आहे. तर आपली परीक्षेची जी बॅच आहे, Typing ची बॅच आहे, ती पूर्ण 6 महिन्याचा कालावधी आहे. तर प्रवेशाच्या पहिल्या दिवसापासूनच आपल्याला काय करायचं आहे, याच्या मोबाईल ॲपचा वापर करून घ्यायचा आहे. तर मोबाईल ॲपचा वापर कसा करायचा, तर परीक्षेच्या म्हणजे प्रवेश घेतलेल्या पहिल्या दिवसापासून काय करायचं आहे, प्रॅक्टिसचे जे क्वेश्चन आहेत ते आपल्याला रोज 100 क्वेश्चन वाचायचे आहेत, प्रॅक्टिस करायची आहे 100 क्वेश्चनची आणि 100 क्वेश्चन आपल्याला टेस्ट पण सोडवून घ्यायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आपल्या वेळेनुसार ज्या नोट्स दिलेल्या आहेत त्या नोट्स पण वाचून घ्यायच्या आहेत. असं नाही की आपण मोबाईल ॲप घेतलेला आहे, त्याचं पेमेंट केलेलं आहे, उद्या पाहता येईल, परवा पाहता येईल, ज्या दिवशी परीक्षा, उद्या परीक्षा म्हणता आज जर आपण सुरुवात केली या मोबाईल ॲप पाहण्याची तर आपल्याला याच्यामध्ये पूर्ण गुण मिळणार नाहीत.
त्यानंतर आपण हे मोबाईल आपल्या मोबाईलमध्ये ॲप आपण आजपर्यंत घेतलेलं नसेल तर या आजच आपल्या मोबाईलमध्ये रजिस्ट्रेशन करून घ्या आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये 25 पैकी 25 गुण मिळवा. जर आपण प्रवेश घेतलेल्या पहिल्या दिवसापासून जर या मोबाईल ॲपचा वापर करून घेतला तर येणाऱ्या परीक्षेमध्ये ऑब्जेक्टिव्हसाठी 25 पैकी 25 गुण आणि लेटर स्टेटमेंट ईमेलसाठी 35 पैकी 35 गुण 100% मिळू. यानंतर ज्या काही गोष्टी आहेत, आपल्याला काही समस्या असतील तर याच्यामध्ये माझा मोबाईल नंबर आहे 9922767310. तर या मोबाईल नंबरवर आपण संपर्क करा आणि काही अडचण असेल तर मला डायरेक्ट संपर्क करा. तर आपला याच्यामध्ये संपर्क करण्यासाठी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये संपर्क करा आणि येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या आपल्या सॉल्व्ह करून घ्या. धन्यवाद.